आता उत्तर मध्य मुंबईतून प्रिया दत्त उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वांद्रे कलेक्टर ऑफिसकडे रवाना झाल्या आहेत. अर्ज भरण्यापूर्वी प्रिया दत्त यांनी माउंट मेरीचं दर्शन घेतलं. प्रिया दत्त या उत्तर मध्य मुंबईतून Congress च्या उमेदवार आणि आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या आज वांद्रे कलेक्टर ऑफिसमध्ये रवाना झालेले आहेत आणि संजय दत्त सुद्धा आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहेत. अर्थात बहिणीला पाठिंबा देण्यासाठी संजय दत्त सुद्धा उपस्थित आणि प्रिया दत्त यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्या वांद्रे कलेक्टर ऑफिसकडे रवाना झाल्या आहेत. मात्र त्यापूर्वी त्यांनी माउंट मेरी इथे जाऊन दर्शन घेतलं. डावीकडची दृश्य वांद्रे कलेक्टर ऑफिसची, तर त्यापूर्वी त्यांनी माउंट मेरी इथे जाऊन दर्शन सुद्धा घेतलं. प्रिया दत्त या Congress च्या उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार, आपल्या बहिणीला पाठिंबा देण्यासाठी संजय दत्त सुद्धा प्रिया दत्त यांच्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हजर आहे. आणि आता थोड्याच वेळात प्रिया दत्त आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यापूर्वी त्यांनी जाऊन वांद्रे येथे जाऊन माउंट मेरीचं दर्शन घेतलं आणि वांद्रे कलेक्टर कार्यालयामध्ये आता त्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. तर उत्तर पश्चिम मुंबईमधून संजय निरुपम सुद्धा अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
मी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून Congress, राष्ट्रवादी Congress आणि आर पी आयच्या एक संयुक्त महाआघाडीच्या उमेदवार म्हणून अर्ज दाखल करणार लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीससाठी. मी कालच आमचा एक मोठा यूथ प्रोग्राम होता, युवा संमेलन होता, तो आज आमचे सगळे जो लोक आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, ते सगळ्यांना आम्ही तिकडे बोलावलेलं आहे. पण एकदम लोकमध्ये जाऊन एक पर्चा दाखल करण्याचा एक निर्णय आहे. आणि जास्त मोठी मोठी रॅली काढण्यामध्ये काय होतं, लोकांना खूप त्रास होतो. त्या त्रासाला जरा आम्ही एक लक्षात घे घेतला आणि असा एक आता उद्यापासून पदयात्रा होईल, रॅली होईल, खूप मोठा मोठा होईल.
दक्षिण मुंबईतून युतीचे उमेदवार अरविंद सावंत यांनी देखील उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन केलंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अरविंद सावंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ओल्ड कस्टममध्ये दाखल झाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.